जय श्रीराम. मी सौ आशा जोगावार राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा गट क्रमांक पाचमधून भाग घेते. मी सामान्य नीती श्लोकमधील दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे. श्लोक क्रमांक एक. यः पठति लिखति पश्यति परिपृच्छति पंडितानुपाश्रयति तस्य दिवाकरकिरणौर् नलिनी दलमिव विकास्यते बुद्धी. याचा अर्थ असा, जो मनुष्य विद्वान असतो, ज्ञानी असतो, चौकस बुद्धीचा असतो, तसेच विद्वान पंडितांचा जो आदर करतो त्या मनुष्याची बुद्धी सूर्यकिरणांनी विकसित झालेल्या कमळाप्रमाणे विकसित झालेली असते. म्हणजेच काय, तर पठण, लेखन, निरीक्षण, परिप्रश्न आणि पंडित म्हणजे विद्वान लोकांची सेवा हे पाच मार्ग ज्ञानप्राप्ती करण्याकरता सांगितले गेलेले आहेत. श्लोक क्रमांक दोन. संपूर्ण कुंभो न करोति शब्दम अर्धो घटो घोषमुपैति नूनं विद्वान कुलीनो न करोति गर्वं गुणैर्विहीना बहुजल्पयन्ति. कुंभ जेव्हा पाण्याने भरलेला असतो तेव्हा तो आवाज करत नाही, परंतु अर्धा भरलेला कुंभ त्याच्यामधून सतत आवाज येत असतो. म्हणजेच काय, तर खरा विद्वान जो असतो तो कामाशिवाय बोलत नाही, विचारल्याशिवाय सांगत नाही, तो निरहंकारी असतो. तर अर्धवट ज्ञान असलेला माणूस व्यर्थ बडबड करत असतो. उथळ पाण्याला खळखळाट भारी असं म्हणतात. जय श्रीराम.